हा जो वारकरी विचार आहे याच्यामुळे एक महाराष्ट्राचं एक वेगळं चित्र देशात उभं राहत आहे. पण गेले काही वर्ष आपण पाहतो आहोत की या वारकरी धर्मावर, भागवत धर्मावरच घाला घालायचं कारस्थान अतिशय जोमात आहे. मी प्रामुख्याने आमच्या संगमनेरला आता जे काही घडलं ते सांगण्यासाठी इथं उभा आहे. संगमनेरला एका घुलेवाडी नावाच्या गावामध्ये की कीर्तनाचा सप्ताह ठेवला होता. संग्राम भंडारे नावाचा जो कीर्तनकार तिथं त्याला बोलवच याच्यासाठी लोक बांधले. तो ज्यावेळेस तिथं आला, कीर्तनातून त्याने अतिशय चुकीचे अशा पद्धतीचे वक्तव्य करायला सुरुवात केली आणि शेवटी गावातल्या एका तरुणाने उठून त्यांना सांगितलं की महाराज तुम्ही अभंगावर बोला. आता हे सगळं व्हिडिओमध्ये आहे आणि त्यानंतर याने त्या माणसाला इतकं असं अपमानित करायचा प्रयत्न केला, याला इथून बाहेर काढा, त्याशिवाय मी कीर्तन करणार नाही, नाहीतर नंतर त्याची समजूत काढल्यावर जेव्हा परत उभे राहिले त्याला म्हणले की तू हा अभंग म्हणून दाखव, तुला पाठ असेल तर माझं मानधन तुला देतो. तो तरुण म्हणाला की जर कधी मला अभंग पाठ असता तर मीच कीर्तन केलं असतं, तुम्हाला कशाला बोलवलं असतं. मग म्हणाले की हा सायकोय म्हणाले. तर एखादा कीर्तनकार व्यासपीठावरून अशा पद्धतीचे जे वक्तव्य करतो, माझं म्हणणं असं आहे की या कीर्तनकारांमध्ये इतक्या वाईट प्रवृत्ती शिरलेल्या आहेत की घुलेवाडीच्या तरुणाने जे काही केलं हे गावागावामध्ये झालं पाहिजे. नुसतं तुम्ही अभंग तोंडी घेता, ज्ञानबा तुकोबांचं नाव घेता आणि तिथून सरळ सरळ जातीवाद्यांचा राजकीय प्रचार जर तुम्ही करताय, भारतीय जनता पक्षाने विकत घेतलेले माणसं आहेत, यांचं ट्रेनिंग झालेलं आहे, कीर्तन प्रवचनातून काय बोलायचं हे त्यांना शिकवलं आहे आणि ते गावगाव ते करतायत. मला असं वाटतं की आमच्या भागवत धर्मावर हा फार मोठा घाला आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की याच्या विरोधामध्ये संगमनेरमध्ये काल फार मोठा मोर्चा निघाला. बाळासाहेब थोरात जे तिथले चाळीस वर्ष आहे की आम्ही विरोधी पक्ष म्हणून सतत त्यांना त्रास दिलेला आहे, त्यांच्या विरुद्ध मोर्चे काढले, पण बाळासाहेब थोरातांनी कधीही कोणाही बद्दल डूब धरून त्या माणसाला त्रास दिलेला नाही. उलट विरोधी लोकांशी सुद्धा अतिशय सुसंस्कृतपणे वागणारं हे नेतृत्व आणि या नेतृत्वाला बदनाम करायचं, हे मुस्लिम दार्जिने असं ठरवायचं, अशा पद्धतीचं कट कारस्थान केलं गेलं. आणि काल जी सभा झाली त्याच्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं कट कारस्थान उघड झाले. मला मला या निमित्ताने हे सांगायचं आहे की सदानंद मोरे जे तुकाराम महाराजांचे दहावे वंशज म्हणून होता, संत साहित्याचे अभ्यासक आहे, यांनी तुकाराम दर्शन मध्ये पंच्याण्णव शहाण्णव साली लिहून ठेवलंय की वारकरी संप्रदाय गेल्या शतकापर्यंत स्वतंत्र होता, नंतर त्याच्यात घुसखोरी सुरू झाली आणि ती आता पूर्णत्वाला गेली आहे. या घुसखोरीचा प्रत्यय आता आपल्याला हा सगळा येतो आहे.
आपण या बाबतीत उदासीन राहिलो आणि त्याचा परिणाम असा झाला की अशा चुकीचे लोक याच्यात घुसले आणि या लोकांनी संपूर्ण हा जो संप्रदाय आहे हा भरकटवून टाकलेला आहे. या संप्रदायाचं शुद्धीकरण आपल्याला करावं लागेल. हा संप्रदाय जो भर-, मार्ग भरकटलाय त्याला पुन्हा मुख्य मार्गावर आणावं लागेल, तरच आपला महाराष्ट्र धर्म वाचेल.
हे दाखवून द्यायचंय, महाराष्ट्र धर्म काय ते दाखवून द्यायचं आहे. तुकाराम महाराजांचा अभंग कायम लक्षात ठेवायचा ठेवायचा आहे. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायचं. आपण चांगल्याला चांगलं आहे, पण जर कठीण वज्रासुद्धा भेदायची ताकद आपल्यात आहे. माय बापा हुनी बहु मायावंत, आई बापापेक्षा तुमच्यावर माया माया करू आम्ही, करू घातपात शत्रू हुनी. जर तुम्ही आमचा घातपात केला तर आम्ही त्याच्यापेक्षा जास्त घातपात करू शकतो. हे दाखवून द्यायचंय. आज सगळा बहुजन एकवटलाय, त्यांनी दाखवून द्यायचं की ताठ कॉलरींचा ताठा वाकणार आहे, वंचनाचं ज्याची त्याला गाडणार आहे. मठोमठी मंबाजींना कीर्तन करू द्या उल्हास दादा, मठोमठी मंबाजींना कीर्तन करू द्या, विठू काय बेमानांना पावणार आहे.